नमस्कार, SHARADA's KITCHEN आपले स्वागत आहे. आज आपण शरीराला थंडावा देणारी चिवईची भाजीची रेसिपी कशी करायची हे बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
मी चिवईची भाजी निवडून आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. ज्या कडक काड्या आहेत ते काढून घ्यायच्या आणि कोवळ्या काड्या ठेवायच्या, म्हणजे भाजी छान होते. जर तुम्ही पूर्ण काड्या काढून पाला पाला घेतला तर ते भाजी चिकट होते. ह्या भाजीला वेगवेगळ्या प्रकारे ओळखली जाते. कुठे चिवची भाजी म्हणतात तर कुठे घोळ चिवची भाजी म्हणतात तर कुठे चिघळची भाजी अशी म्हणतात. वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. ही भाजी उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारी असते, म्हणून ही भाजी आवर्जून केली जाते. ह्या भाजीला स्पेशल पीक लावावं लागत नाही. जिथे ओलावा असतो तिथे ही भाजी उगते. चला तर मग आपण ह्या भाजीला बारीक अशी कापून घेऊया. बारीक भाजी कापून घेऊया. अशी बारीक कापून घ्यायची भाजी म्हणजे छान कापली जाते आणि खाताना दातात काड्या पण अडकल्या जात नाही, म्हणून भाजीला बारीक कापून घ्यायची. पूर्वीच्या काळात फॅनची सुविधा नव्हती, म्हणून लहान मुलांना ही chivaichi bhaji खाली टाकायची, त्यावर एक कापड टाकायचा आणि मुलांना झोपवायची थंडाव्यासाठी. बघा, आपण ही सगळी भाजी कापून घेऊया. बघा, भाजी बारीक कापून झालेली आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. बघा, मी तेल तापायला ठेवलं होतं, तेल तापलं आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकला आहे. चार पळी तेल घेतलं आहे. तेल जास्त लागते चिवईच्या भाजीला, म्हणून तेल जास्त घ्यायचं, त्यामुळे भाजी छान लागते, नाहीतर कोरडी कोरडी होते. आता त्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा कापून घेतला आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं, म्हणजे कांदा छान असा मऊ होतो. मंद आचेवरच परतून घ्यायचं, त्यामुळे भाजीची चव छान येते आणि व्यवस्थित जे आपण मसाले किंवा कांदा लसूण टाकता आहे ते मऊ होते. फास्ट गॅसवर जर केलं तर करपलं जाते आणि व्यवस्थित मऊपणा येत नाही, म्हणून मंद आचेवरच फोडणी करायची भाजीची. त्यामध्ये आपण पाच सहा लसूणच्या कड्या मी ठेचून घेतल्या आहे खलबत्त्यामध्ये, त्या आपण घालूया. लसूण ठेचून घातल्यामुळे भाजीला छान अशी चव येते, म्हणून ठेचूनच घालायचा, काप करून न घालता ठेचून घालायचा.
आणि व्यवस्थित फोडणी शिजू द्यायची. त्यामध्ये आपण आता मसाले ॲड करूया. पाव चमचा हळद, मिरची पावडर. मिरची पावडर तुम्हाला किती तिखट किती फिकं हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही टाका. मी दोन चमचे मिरची पावडर टाकली आहे. मिरची पावडर थोडी जास्त टाकल्यामुळे छान अशी चव येते भाजीला. आणि छोटा पाव चमचा गरम मसाला. गरम मसाला स्किप केला तरी चालेल, टाकायचा असला तर टाकायचा, नाही टाकला तरी चालतो. आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. तेलामध्ये मिरची पावडर टाकली तर भाजीला छान असा कलर येतो. बघू शकता किती छान असं फोडणीला कलर आलेला आहे. त्यामध्ये आपण आता चिवाईची भाजीसुद्धा टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं. त्यामध्ये बारीक कापून घेतलेला कोथिंबीर पण टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आपण पाच मिनिटं झाकण ठेवून भाजी वाफवून घेऊया. आता आपण त्यावर झाकण ठेवूया. आता आपण झाकण उघडून बघूया. बघा किती छान असं तेल सुटलं आहे भाजीला, बघू शकता. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण त्यामध्ये जेवढं लागेल तेवढं बेसन पीठ ॲड करूया. बेसन पीठ थोडं थोडं टाकायचं, अति ओली पण नाही आणि अति कोरडी पण नाही झाली पाहिजे भाजी. जेवढं लागेल तेवढं थोडं थोडं टाकायचं आणि मिक्स करत घ्यायचं. बघा आपली भाजी अजून ओली आहे म्हणून जे आपल्याला पीठ लागेल. आता आपण पूर्ण पीठ टाकून घेऊया. बघा मी एक वाटी पीठ टाकलेलं आहे.
आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं एक जीव. बघा, आपण बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. ह्या भाजीला तुम्ही बेसन पीठ पेरून सुद्धा चिवईची भाजी म्हणू शकता किंवा चिवईचा झुणकासुद्धा म्हणू शकता. आपण पाच मिनटं झाकण ठेवूया आणि अधूनमधून चेक करायचं आणि भाजी परतून घ्यायची, जेणेकरून कढईला चिटकणार नाही आणि भाजी जळणार नाही, म्हणून अधूनमधून चेक करत राहायचं. आपण चेक करूया भाजी झाली आहे की नाही. बघा, आपली भाजी होत आली आहे. अजून दोन तीन मिनटं झाकण ठेवून वाफवून घेऊया, म्हणजे आपली भाजी छान अशी होईल. आता आपली भाजी झालेली आहे, आपण बघून घेऊया. बघा किती छान अशी भाजी झालेली आहे. जास्त कोरडी पण नाही आणि जास्त ओली पण नाही, छान अशी भाजी झालेली आहे. ही भाजी कमी वेळात आणि चविष्ट होते. जे खात नाही ते पण आवडीने खातील इतकी छान अशी भाजी होते.
बघा, आपला chivaichi bhaji किंवा चिवईचा झुणका तयार आहे. बघू शकता किती छान अशी चिवईच्या भाजीची रेसिपी झालेली आहे. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते पण मला सांगा. तुम्हाला जर चिवईच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जे नवीन असतील चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.